नमस्कार मंडळी, तर आलोय सकाळी रानामध्ये मित्रांनो. तर बाजरी डुक्कर लई परेशान करू लागलेत मित्रांनो. तर पाखरांनी भरपूर खाल्लंय पा. तर जाऊ द्या, पाखराचं काही नाही, पण डुकरांनी लई परेशान केलंय पा. तर अशी झाली आहे मित्रांनो बाजरी आता. तर एकदम भरली बा. आता ह्या 2-4 दिवसामध्ये काढायचंच आहे पा त्याला आता. तर 8 वाजले जातं. ह्या झाडामुळं जरा पाखरं भरपूर परेशान करतात पा. अशी जमली आता बाजरी. तर बहुतेक पाखराचाही आवाज येत असेल तुम्हाला. बारीक आवाज येते पाखरांचं. तर बाजरी कशी जमली मित्रांनो, तर कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि आज सकाळूनच ब्लॉग घेतलं तर संध्याकाळ टाक तर ब्लॉग राहील मित्रांनो. तर ब्लॉग कसं वाटतं ते कमेंट करून बी नक्की सांगा मित्रांनो. आपली काळा घोडा इथं लावला आहे मित्रांनो. तर माझं व्यायाम गिम काढणे झाले तर बाजरीकडे गेलतो मी खाली. आपला काळा घोडा. तर जातोय गावाकडे मित्रांनो, तर ब्लॉग बघत राहा. तर या साईडनं धुलीवंदना चालू आहे, देवर भावजाईचं. हा, देवर भावजाईचं चालू आहे.
गोडी वाळो रे ननाद रोळो भीर रसिया टिकत बोळो रसिया बरे दयाई रंगी वासेरी.
चमक्या गुगेरा.
चमक्या गुगेरा. त्या पूजा दिया.
क्या यार, आप आए तो सवेरे सोना था। क्या है तुमने? अरे तुमने देखना था खाली यार, पट्टी.
प्योर बोकुड।
हमारी गैंग बैठी है, ऐसा बोलो ना तुम.
तर कुंभार पिंपळगावला जायचं आहे मित्रांनो. तर काही मटण गिटण खायला आणतोय पा. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर कारखान्यावर चाललोय मित्रांनो.
हा, एक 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 एकच क्वार्टर घेणार आहे आम्ही आता.
पंडित आणि मी चाललोय कारखान्यावर. तर हे पहा रोड नाही जाता येतं कारखान्यावर मित्रांनो. तर ब्लॉग बघत राहा. हा, समोर कारखाना आहे, तर कारखान्यावर चाललोय बा.
पार्टी आमची आज डोलवडची.
पार्टी आज आमचे जावई आहेत पंडित शेठ.
एन्जॉय करत राहा. आमचा ब्लॉग तुम्ही पण बघत राहा. आमचा कारखाना दिसतोय, समृद्धी कारखाना.
हा, समृद्धी कारखान्यावर चाललोय.
आमच्या सासऱ्याला सपोर्ट करत राहा, सबस्क्राईब आणि फॉलो करत राहा.
तर आलोय मित्रांनो आता कारखान्यावर. तर ह्या साईडला कारखान्यावर समृद्धी शुगर.
सहकारी.
असे कारखाना. तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो.
दिलीप शिंदेच्या हॉटेलवर आलोय. आता आमचा पार्टीचा आहे म्हणलं, प्रोग्राम आहे.
हा.
एक 5 मिनिटात आमची पार्टी चालू होईल.
हा, त्या साईडनं बघा इथं. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर निघालोय मित्रांनो गावाकडे आता. इथलं उरकलंय पसंत. तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. तर निघालोय आता गावाकडे. तर हे पहा, गावाकडचं वातावरण, दिवस बी मावळ आहे पहा आता.
मस्त आम्ही स्टिंग घेतली दोघं जण.
हा, स्टिंग गिंग घेतले पहा, तर कोल्ड्रिंक घेतले.
हा.
निघालोय गावाकडे आता.
एकदम बेस्ट.
तर मटनची भाजी केली आहे मित्रांनो. कसं भाजी वाटते बा, तर कमेंट करून नक्की सांगा. तर जेवण करतोय मित्रांनो आता, तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आमचे मित्र आलेत पहा आता जेवण गिवण करून. बसा, जेवण झालं का मग?
हो, बिलकुल.
तर मित्रांनो, त्या साईडनं अख्खा गावाचे लोक येतात पहा, त्या होळी खेळायला येतात तिथं.
vilas.
हो. तर मित्रांनो, आज सकाळून तर संध्याकाळपर्यंत कसं ब्लॉग वाटलं मित्रांनो, ते नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगलाही सपोर्ट भेटेल. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.